हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cringe. क्रिंजच्या मराठीत अर्थ भीतीने दबकणे, कचरणे, भांबावून जाणे, गोंधळात पडणे, लाज वाटायला लागणे, एखाद्यापासून भीतीने दूर जाणे, स्वाभिमान शून्यतेने दुसऱ्यांच्या पुढे पुढे करणे, हाजी हाजी करणे, लाचार होणे होत आहे. क्रिंजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Your stupid talk makes me cringe. दुसरा वाक्य आहे, She cringes whenever she hears that noise. तिसरा वाक्य आहे, The students cringe before the principal. चौथा आहे, It makes me cringe when I think how stupid I was. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.